महंत हबप साहेबरावजी महाराज कोठाळकरजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आपण सगळेजण अखंड हरिनाम सप्ताहाचा आणि आपल्या प्रकाशजी महाराज साठे यांचं हरिकीर्तन आपण सगळ्यांनी ऐकलं आहे. त्यानिमित्तानं आपल्या सगळ्या गावकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. ड्युटीदादांचं महाराजजींचं म्हणणं होतं आपण यायला पाहिजे. आता आमची अशी फजिती सध्या कुंकड कुंकड जायला आणि काय करावं काहीच कळत नव्हतं. पण बाबाजीचं आणि आपले कोठाळकरजी महाराज यांच्यावरती अखंड सगळ्यांचं प्रेम असल्यामुळं आम्हीही भक्तच आहेत, आम्ही काय वेगळे नाहीत, आम्ही पण शिष्यच आहेत. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आता शब्द डावलायचा नाही. त्याच्यातले त्याच्यात गिरी महाराजाला घेऊन आले. मग तर आमचा कार्यक्रमच बटनच बंद पडले सगळे. कारण गिरीबाबांना आंतरवालीतलं हे आंदोलन आणि तिथले kirtan सगळे आत्तापर्यंतचे सगळे त्यांनी सांभाळले. आणि कुंकड जायची वेळ आली नाही आली काय गरज नाही म्हणायची, पण मला थांबावं लागेल कारण खूप मोठा भार त्यांच्यावरती होता. आता सगळ्या महाराज मंडळींचे मला नावं माहीत नाहीत, तुमचे खरंच सगळ्यांची मनापासून माफी मागतो. परत म्हणायचे कोणी राहिलं, त्याच्यामुळं सगळ्या संत मंडळी म महंतांच्या चरणी नतमस्तक होतो तुम्हालाही मनापासून. रामकृष्ण हरी माझा. कारण इथं काय मला काही बोलता येणार नाही. बरेच जण टव करत आहेत, बरेच जणांना वाटतं यांनी काहीतरी बोलावं इथं, पण शेवटी मी वारकरी संप्रदायाचा मी सुद्धा शिष्य आहे. या पृथ्वी तलावर आणि जगाच्या पाठीवर एवढंच एक व्यासपीठ आहे आता. इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात. इथं काही झालं तरी जातीवाद होऊ द्यायचा नाही. काही झालं तर मी असो नाही तर ते कोणी असो, काचक्याच खाली उतरत त्याला होय माझ्या खाली तिकडं. इथं नाही, एवढीच एक जागा आहे आपल्याला सगळ्यांना गुन्ह्या गोविंदांना नांदायला. या जागेला डाग नाही लागू द्यायचा, ही सगळ्यांची आपली जबाबदारी. इथं मी कधीच बोलणार नाही. मला खूप व्यासपीठ आहेत, तुम्हाला जे ऐकायचं आहे ना खूप व्यासपीठ आहेत बोलायला मला तिकडं, या व्यासपीठावर नाही. एवढं वारकरी संप्रदायाने आपल्याला संस्कार दिलेत. मी पण हिंदूच आहे आणि ते पण कट्टर आहे, असा तसा पण नाही. फक्त आमचेही लेकरं सांभाळावेत एवढीच अपेक्षा आमची, बाकी काय नाही, बाकी काय नाही. आम्हालाही वाटतं आपला धर्म टिकला पाहिजे, वाढला पाहिजे, त्याच्यासाठी तर प्राणाची बाजी आम्ही पण लावतो. जरी विषय आरक्षणाचा असला तरी पण हिंदू आहे मी सुद्धा कट्टर एक. आमच्या लेकरावर अन्याय होऊ नये एवढीच आमची अपेक्षा असते, ती सुद्धा तुमच्याकडून सगळ्यांनी असली पाहिजे की धर्मातला एक लेकरू मराठ्याचं ते सुद्धा टिकलं पाहिजे. आपण सगळेजण धर्म वाढवणार आहेत, वाढणार सुद्धा आहे. ह्योच पृथ्वीतलावर एक असा धर्म आहे कोणाचा बापसुद्धा या धर्माला बुडू शकत नाही, कोणचाच, कोणीच नाही. परंतु आपल्या आपल्यात बी एकमेकाला आपण ओळखून चाललं पाहिजे, एकमेकाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत, एकमेकाचा आक्रोश समजून घेतला पाहिजे. कधीच फूट पडू शकत नाही, कधीच. कारण हे जन आणि प्रतित्व साक्षीला आहे, इथं फूट कधीच नाही पडू शकत. फक्त एकमेकाचे मन जाणावेत एवढीच आमची अपेक्षा. आमच्याही लेकराला काहीतरी त्रास असेल, त्याच्याही डोळ्यात काहीतरी पाणी असेल, तुमच्याही लेकराचं मन आम्ही जाणू, तुमच्याही लेकराला छत्रछाया लागती, सावली लागती हेही आम्ही जाणू, पण आमच्याही लेकराला कुठंतरी सावली लागणार आहे, आधार लागणार आहे, त्यालाही आवश्यकता आहे कुठल्या तरी गोष्टीची. याचंही धर्मातल्या सगळ्यांनी लक्ष आमच्या लेकराकडे केंद्रित केलं पाहिजे. याच्या पलीकडे तुमच्याकडे मी कधीच अपेक्षा करणार नाही. उलट तुम्ही आमच्याकडून अपेक्षा करा, कारण आम्ही क्षत्रिय आहे. तुम्ही आम्हाला जरी आम्ही आरक्षणाचा लढा लढत असलो तरी धर्मासाठी कधी हाक मारून बघा, सगळ्यात अगोदर आम्ही क्षत्रियच राहू, सगळ्यात अगोदर धर्म टिकवायला हटणार नाही. इथं जीवात जीव असेपर्यंत जातीवाद शिवू देणार नाहीत आम्ही स्वतः, आणि आम्हीही जातीवादाला शिवणार नाहीत. हे वारकरी संप्रदायाचे विचार, संस्कार जगाच्या पटलावर आपल्याला न्यायचे आहेत. म्हणून इथं मात्र कुठल्याच परिस्थितीचा कोणी डाग लावायचा पण नाही, कोणी जातीवाद इथं करायचा पण नाही. पुन्हा एकदा आपल्या साहेबरावजी कोठाळकरजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं त्यांना आदरांजली व्यक्त करतो, त्यांच्या चरणी लीन होतो आणि इथं जमलेल्या सगळ्या महाराज महंत मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन थांबतो. धन्यवाद सगळ्यांना. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
यानंतर ठिकाणी आभारपर दोन मिनिटं बोलतील, तोपर्यंत कोणी उठायचं नाहीये, ही सर्वांना विनंती.
हॅलो.